भारतीय जनता पार्टीनेच सांगावं की किती आमदाराला किती पैसे तुम्ही त्यावेळेस दिले निवडणुकीसाठी. मी म्हटलं संजय बनसोडे साहेब जे माझ्या बरोबर एकदा पडले निवडणुकीमध्ये, मी पाडले त्यांना. आता त्यांची परिस्थिती अशी हलाखीची झालेली आहे की त्यांनी आता फक्त चोऱ्या लबाड्या करून मोठ्या प्रमाणात मंत्री झाल्यावर पैसा कमावला. त्याच्यात पैसा किती खाल्ला असेल, किती खर्च केला असेल त्या कामावर, एका एका कामाची शृंखला आता मी बाहेर काढणार आहे. देवाभाऊ झाले सगळ्याचे देवाभाऊ, पण तो भ्रष्टाचाराचे देवाभाऊ सोटमूळ उखडून काढणारे देवाभाऊ बना तर महाराष्ट्र हा क्लीन होईल, तरच तुम्हाला महाराष्ट्र माफ करेल.
सत्ताधारी आमदार देखील फिरकले, तिकडं जळकोट असेल, उदगीर असेल, त्याच्यात देखील चित्र दिसतं. जनतेचं म्हणणं आहे.
आता त्याचं पोट भरले, एवढा पैसा लुटलाय की त्याचा हिशोब नाही. मागासवर्गीय मतदारसंघ आहे, मला कधी कधी लाज वाटते. मी दोनदा निवडणूक लढवलो, दोनदा आमदार झालो भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टीनेच सांगावं की किती आमदाराला किती पैसे तुम्ही त्यावेळेस दिले निवडणुकीसाठी. परंतु आज काय परिस्थिती आहे, मला कोणी कोणी काय काय सांगते त्याचं तर मला माझं डोकं काम करणार गेले. एवढा पैसा आला कुठून? मागासवर्गीय मतदारसंघ म्हणजे गरीबाचा मतदारसंघ. त्या ठिकाणी मला कोणीतरी सांगितलं एकानं 75 कोटी खर्च केला, दुसरं एकानं म्हणलं 100 कोटी. मी म्हटलं संजय बनसोडे साहेब जे माझ्या बरोबर एकदा पडले निवडणुकीमध्ये, मी पाडले त्यांना. आलं का लक्षात? राष्ट्रवादी विरुद्ध भाजप, भाजप विरुद्ध राष्ट्रवादी असताना संजय बनसोडेला मी पाडले 2014ला. आता त्यांची परिस्थिती अशी हलाखीची झालेली आहे की त्यांनी आता फक्त चोऱ्या लबाड्या करून मोठ्या प्रमाणात मंत्री झाल्यावर पैसा कमावला आणि तो पैसा वारे माप खर्च केला. आणि तो खर्च म्हणजे मी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या घरी एक वेळेस वाढदिवसाला गेलो होतो. म्हणलं तुमचे दोन लेकरं निवडणूक लढवले, 100 कोटी खर्च जर आमच्या एका भाद्राचा झाला असेल तर तुमचा किती खर्च झालाय साहेब सांगू शकाल का? दिलीपराव साहेब तर डोक्याला हात लावले, म्हणजे गालाला हात लावले, तोबा तोबा, आमचा असला खर्च कधीच केला नाही आणि होणार बी नाही. मग आमच्या भाद्राचा पैसा खर्च एवढा झाला कसा आणि गेला कुठं? आणि त्यांनी अशा पद्धतीने खर्च करायसाठी कमवला कुठून? काय ह्याच्याकडे फॅक्टरी आहे, ह्याच्याकडे कारखाना आहे, काय कुठला सहकार चळवळीचा मालक आहे, <clears throat> कुठल्या बँका आहेत? समजू आम्ही निवडणुकीमध्ये याचा खर्च झाला असेल, पण ह्यानं पैसा आणला कुठून? हा मोठा प्रश्न आहे. आणि हा बोगस व्यवहार त्या उदगीरमध्ये झालेला आहे. वारे माप 600 कोटी रुपयाची MREGS बिलं थकलेली आहेत अजून. 600 कोटी रुपये कशाला म्हणतात? त्याच्यात पैसा किती खाल्ला असेल, किती खर्च केला असेल त्या कामावर, एका एका कामाची शृंखला आता मी बाहेर काढणार आहे. जर दम असला देवाभाऊच्या मध्ये, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, मला माहित आहे तुमच्यासारखा हुशार चाणाक्ष प्राणी आम्ही कधीच बघणार नाही अशा पद्धतीची भूमिका मी तुम्हाला विचारत होतो आणि सांगत होतो की महाराष्ट्राला लाभलेलं एक चाणक्य नीतीचं हुशार प्राणी नेतृत्वातलं जर नेतृत्व राजकारणात कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब असं आम्हाला वाटत होतं. पण आज कुठं आहे देवेंद्र फडणवीस साहेब?
देवाभाऊ झाले सगळ्याचे देवाभाऊ, पण तो भ्रष्टाचाराचे देवाभाऊ, सोटमूळ उखडून काढणारे देवाभाऊ बना, तर महाराष्ट्र हा क्लीन होईल, तरच तुम्हाला महाराष्ट्र माफ करेल. नाहीतर अशा चोराला जर तुम्ही साथ देसाल आणि जर महाराष्ट्र जर या ठिकाणी भ्रष्टाचारानं भरभटून गेलेला आहे, आता तरी मालिकाच निघालेली आहे बाहेर, पेपरला बातमी आहे. अच्छा, तुम्ही लातूरला वाचले का पेपरात? महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर चाललाय भ्रष्टाचारामध्ये? पहिल्या क्रमांकामध्ये देशात. देशातल्या राज्यामध्ये महाराष्ट्र हा 1 नंबरवर भ्रष्टाचारात आहे. हे कशाचं कारण आहे साहेब? किती? तिसऱ्या नंबरवर.
तिसऱ्यांदा,
हा,
तिसरी वेळ.
पेपरला तिसरी वेळ. बघा आता मला बी त्याच्यात वाचनात उगाच थोडं आलं हो, मला बी कसे बघा आता बघा भोलकड झाल्यासारखं झालं. मला देवाभाऊ म्हणजे महाराष्ट्राचा एकदम सोनेरी काळ असेल, नरेंद्र मोदी साहेब म्हणजे ह्या देशाला मिळालेलं एक स्वप्न साकार होण्यासाठी अमृत असेल असं वाटत होतं, परंतु ह्या अमृताच्या ठिकाणी काय मिळाले हा मला आता तुम्हीच विचार करा. अमृताचा घडा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्हाला काहीतरी महाराष्ट्र एका साधू संताचा महापुरुषाचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जात होता, आज भ्रष्टाचाराचा महाराष्ट्र म्हणून जर ओळखला असेल, कुठं फेडाल पाप? या मैदानामध्ये वॉटर ग्रीडचं काम काढा. मित्र अमित भैया देशमुख साहेबांना सांगेल की आपण सभागृहात आहे, कायदे विधिमंडळाच्या सभागृहात आहात साहेब, तुम्ही विचारलं पाहिजे. या ठिकाणी आता कोणी विचारणार नाही दुसरं, परंतु आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या रूपानं तुम्हाला ही संधी पुन्हा एकदा मिळालेली आहे. आज आम्ही घरी जरी बसलो असलो, ह्या बोगस पद्धतीने आम्हाला घरी बसवलेलं आहे, आम्हाला लोकांना नाही बसवलं. हे मतदान चोरीला गेलेलं आहे, हे मतदान वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी निवडणुका लढवलेल्या आहेत, वेगळ्या पद्धतीने फसवून ह्या निवडणुका जिंकलेल्या आहेत. आम्हाला त्याचा गम नाहीये, परंतु आम्हाला विचारायचा तर दम आहे आणि जनतेचं नुकसान होणार नाही, त्याचं हित साधण्याचं काम आम्ही निश्चित रूपाने अहोरात्र याच्या पुढे करत राहू. परंतु याला कोणीतरी विचारलं पाहिजे, याला कोणीतरी बोललं पाहिजे. कायदे विधिमंडळाच्या सभागृहात अमित भैयांनी त्या ठिकाणी मांडावं, दरवाजा रस्त्यावर उतरायला आम्ही तयार आहोत. आज होऊ घातलेल्या निवडणुका हे पुन्हा फसवतील, पुन्हा 3-4 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणीला दिलो म्हणून जाहीर करून पुन्हा भाषण करून पैसे मिळाले का नाही माझ्या बहिणीनो भावानो हातवरी करा म्हणले की आमच्या गोरगरिबाला हातवरी करायला लावतील आणि हे फसवून मतदान घेतील. त्याच्या अगोदर आम्हाला गावोगाव, आम्हाला तालुका स्तरावर, शहर स्तरावर, जिल्हा स्तरावर आंदोलन उभा करावे लागेल. प्रबोधनाची गरज आहे. ह्यांच्या भ्रष्टाचाराचं सोटमूळ आणि ह्यांच्या विचाराचं सोटमूळ आपल्याला जनतेच्या समोर दाखवण्याची गरज आहे. हे जनतेला हे मदत करत नाहीयेत, हे विकत घेत आहेत, खरेदी करत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्नाचं चकनाचूर करत आहेत. दिलेल्या मतदानाचा हक्क हे हिरावून घेत आहेत, गोरगरिबांना फसवत आहेत.
आमिष दाखवून जर निवडणुका जिंकत असाल तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या जन्मात तुमचं भविष्य कधी चांगलं होणार नाही. आता जरी तुम्हाला चांगलं वाटत असेल खुर्चीवर बसून, तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर तुम्ही कुठल्या देवाला मानत असाल, तुम्ही तुमच्या आई वडिलाला मानत असाल, तुमचे आई वडील सुद्धा माफ करणार नाही. आणि तुमचा जो मानणारा देव असेल, कोणी गुरु असेल, ज्या धर्मात तुम्ही जगताय तो धर्म सुद्धा तुम्हाला कधीच माफ करणार नाही. एवढं पाप तुमच्या पदरामध्ये पडेल. आणि अशा पद्धतीनं फसवून जर तुम्ही जनतेला जर तुम्ही त्या ठिकाणी दिशाभूल करून, शिकार करून जर मतदान घेऊन जर निवडून येणार असाल तर त्यापेक्षा निवडणुका न करता घरी बसून सांगा आम्ही खरेदी करतोय, आम्ही सुद्धा घरी बसू.